डोंबिवली पश्चिम परिसरात MMRDAच्या ठेकेदारांचा गंठन कारभार मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. डोंबिवली पश्चिम परिसरात गटाराच्या काँक्रिटीकरणाचे काम हे MMRDAच्या माध्यमातून हाती घेण्यात आलंय. मात्र या गटारात पाणी असतानाच गटारात कॉन्क्रीट टाकण्याचे काम सुरू असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमुळे कामाच्या दर्जाबाबतच आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. संबंधित अधिकारी या ठेकेदारावर काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Janshakti, Dombivli.